आज मी गावाकडे बनवत आहे सांडगे. तर त्याच्या आधी मी सांडग्यासाठी घेतलेली आहे मटकीची डाळ. 1 किलो मटकीची डाळ आहे. तर मटकीची डाळीमध्ये मी घालणार आहे हरभऱ्याची डाळ. तर हे एक चिपटं मी चण्याची डाळ घेतलेली आहे, ती पण निवडून घेतलेली आहे स्वच्छ. आणि 3 चपटी आपली मटकीची डाळ आहे. 1 किलो म्हणजे 3 चिपटी. जर तुमचं प्रमाण 1 ग्लास असेल तर 3 ग्लास भरते डाळ 1 किलोमध्ये आणि पाव किलो चण्याची डाळ. तर आता हे दोन्ही मी उन्हात वाळत घालते. त्याचबरोबर मी थोडीशी मुगाची डाळ आणि उडदाची डाळ सफेद ती घालणार आहे. तर दोन्ही मिळून अर्धा चिपटं मी घालणार आहे, म्हणजे याला कोळवं म्हणतात. तर कोळववर मी दोन्ही मिक्स डाळ घालणार आहे, मुगाची आणि उडदाची. तर चला डाळ वाळत घालूया आपण आता. सफेद उडदाची डाळ आणि मुगाची डाळ दोन्ही वाळत घातलेले आहेत. इकडे हरभऱ्याची डाळ वाळत घातलेली आहे, मटकीची डाळ. तर सगळ्या वेगवेगळ्या मी डाळी वाळत घातलेल्या आहेत, कारण मी सगळ्या डाळी जात्यावर भरडणार आहे, म्हणजे जात्यावर दळून घेणार आहे. त्यासाठी चण्याची डाळ मी वेगळी घातलेली आहे, कारण ती दळायला जरा जड जाते, त्याच्यामुळे ती आधी दळणार. आणि ही मुगाची डाळ आणि सफेद उडदाची डाळ साधारण पेलाभर असेल. म्हणजे आता हे जे आपलं चिपटं दिसतंय ते अर्धं चिपटं मी मिक्स करून घेतलेलं आहे, उडदाची थोडीशी आणि मुगाची. तर उडदाची डाळ याच्यासाठी घालतात की सांडगे तोडताना त्याला चिकटपणा यायला पाहिजे, कारण मटकीच्या डाळीला चिकटपणा नसतो आणि हरभऱ्याच्या डाळीलाही चिकटपणा नसतो. त्याच्यामुळे चिकटपणा येण्यासाठी थोडीशी साधारण अर्धा वाटी उडदाची डाळ घालावी आणि थोडीशी मुगाची. तर आता ह्या डाळी सगळ्या मी वाळत घातलेल्या आहेत. ऊन चांगलं कडक पडलेलं आहे, तर कडकडीत उन्हामध्ये छान कडकडीत त्या वाळतील आणि जात्यावर पटकन भरडल्या जातील. तर संध्याकाळी मी दाखवतेच तुम्हाला जात्यावर दळताना. डाळ आपली वाळून चांगली थंड झालेली आहे. आता आपण भरडायला घेऊया. चण्याची डाळी आपली चांगली वाळलेली आहे कडकडीत. तर आता मी सगळ्यात आधी चण्याची डाळ दळून घेते, त्याच्यानंतर मटकी, मूग आणि उडदाची डाळ दळून घेते. आता मी ह्या डाळी सगळे एकत्र केल्यात, फक्त चण्याची डाळ वेगळी दळते. सगळ्यात आधी मी डाळ चण्याची दळून घेते. चण्याच्या डाळीचा मी घास घातलेला आहे.
एकदम भरभर झाल्या दळायला नाही लागत, एकदम हळूवारपणे असं भरडून घ्यायचं. आता मी
आ गया, मैं आ गया तुझा.
आता बघा, ही माझी नात आश्मी दळू लागायला आले मला. आहे वय वर्ष 5. आश्मीला खूप आमच्या हौस आहे, नात आहे माझी. आमच्याकडे पाऊस पडतोय, त्याच्यामुळे लाईट गेली. चण्याची डाळ आपली जवळजवळ दळून झालेली आहे. मिक्स डाळी दळायला गेली. सांडग्याचं पीठ आपलं दळून झालेले, असं जाडं भरडं दळलेलं आहे. तर हे घरघंटीवर पण दळतात पीठ. सांगितलं सांडग्याचं पीठ आपल्याला दळायचं तर ते दळून देतात घरघंटीवाले. पीठ आपलं मी जात्यावर दळलेलं आहे. तर रात्र झाले, मी ते पीठ रात्रीच मळून ठेवणार आहे. तर सांडग्यात घालण्यासाठी मी मसाल्यासाठी घेतले आहे मिरची, लवंग्या मिरच्या आहेत तिखट, आणि थोड्याशा कलरसाठी मी 1-2 मिरच्या घेतलेल्या आहेत. लसूण घेतलं आहे मी 2 कुड्या, छोटे चम्मच 2 चमचे जिरे घेतले आणि खडा मीठ घेतलेला आहे चवीनुसार. तर आता मी वाटण करून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर मी घालणार आहे त्याच्यामध्ये. तर मसाला आपला वाटून झालेला आहे. पिठामध्ये मसाला घालते. वाटण जेवढं केले तेवढं सगळं घालणार आहे, कारण जेवढे चांगले झणझणीत तिखट सांडगे असते ना ते चवीला खूप छान लागतात. तर मी थोडीशी हळद टाकते, हिंग घालते थोडंसं. आणि आता आपल्याला लागेल तसंच पाणी घालून पीठ मी मळून ठेवणार आहे. तर आता मी पाणी घालते, मिक्सरच्या भांड्यात पाणी ओतते, मिक्सरचं भांडंही धुवून घेते. आता मसाला मी घातलेलेच आहेत, तर मिक्सरचं भांडंही मी धुवून घालते. आता मी याला लागेल तसं पाणी घालून पीठ घट्ट मळून, तर मी पीठ मळून ठेवते आता. तर सांडग्याचं पीठ आपलं मळून तयार आहे. आता हे पीठ जाडं भरडं असल्यामुळे थोडंसं पाणी घातलं की चांगलं मुरून येईल आणि सकाळी आपण हे सांडगे तोडणार आहोत. आपलं सांडग्याचं पीठ तयार आहे. रात्रभर मुरल्यामुळे छान मऊ असं झालेलं आहे. तर आता मी सांडगे तोडते. आपली पारंपरिक पद्धत असते. तर आता मला काही शास्त्र माहीत नाही, पण हे असे 3 आमच्या आई म्हणायची राम लक्ष्मण सीता, त्याला हळदी कुंकू असं व्हायचं, नमस्कार करायचा आणि सांडगे तोडायला सुरुवात करायची. तर या मग सांडगे तोडायला. आता हे थोडंसं पीठ घेतलेलं आहे आणि असं नखाच्या साहाय्याने असं तोडून टाकायचं आहे.
आता माझ्या सोबतीला बघा, चिनुकली इकडे बघ जरा. माझे नात आले सांडगे तोडायला, पुतण्याची मुलगी आहे माझ्या. आणि चिनुकलीची आजी आमच्या जाऊबाई अगदी मन लावून सांडगे तोडतात. आणि हे बघा आमच्या आश्मीने सांडगे तोडलेत. आपले सांडगे सगळे तोडून झालेले आहेत. आता मी मस्त कडकडीत उन्हात वाळायला ठेवते. सांडगे आपले 2 ते 3 दिवस मी चांगले उन्हात कडकडीत वाळवले. आणि प्रमाण वगैरे तर मी सर्व सांगितलेलंच आहे. मीठ, तिखट मीठ आपल्या चवीनुसार, कोणाला तिखट आवडते कोणाला नाही, तर त्याप्रमाणे चवीप्रमाणे मीठ घालावे पीठ मळताना. तर सांडग्याचा हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.